नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनात जानेवारी महिन्यात घडलेल्या महत्त्वाच्या घटना. चला तर सुरू करूया. मित्रांनो, 1 जानेवारी 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भीमा कोरेगावला आपल्या सहकाऱ्यांबरोबर भेट देऊन या विजयस्तंभाला मानवंदना दिली होती. तेव्हापासून दरवर्षी 1 जानेवारीला बाबासाहेबांचे अनुयायी या विजयस्तंभाला भेट देऊन मानवंदना आणि आदरांजली अर्पण करतात. 1 जानेवारी 1929 रोजी भीमा कोरेगाव येथे संपन्न झालेल्या स्मृतिसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहभागी झाले. 1 जानेवारी 1938 रोजी अस्पृश्यांची सभा झाली. 2 जानेवारी 1943 रोजी अखिल भारतीय दलित फेडरेशनची स्थापना होऊन त्याची प्रांतिक शाखा नागपूरला स्थापन करण्यात आली. 3 जानेवारी 1908 रोजी रामजी बाबांनी भीमरावांचे नाव मुंबईतील एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रिव्हियसच्या वर्गात दाखल केले. 3 जानेवारी 1940 रोजी कराड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. 4 जानेवारी 1931 रोजी दलित वर्गाच्या प्रतिनिधित्वासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषदेला विशेष पूरक निवेदन सादर केले. 4 जानेवारी 1938 रोजी सोलापूर महानगरपालिकेतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. 4 जानेवारी 1954 रोजी महात्मा फुले नामक बोलपटाच्या मुहूर्ताच्या कार्यक्रमास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित राहिले. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्यानंतर 2 वर्षांनी निवडणूक आयोग स्थापन झाला. पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून सुकुमार सेन यांची नियुक्ती मार्च 1950 मध्ये करण्यात आली. त्यानंतर 1951-52 दरम्यान भारतामध्ये पहिल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या. उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभे होते. बाबासाहेबांच्या विरोधातील उमेदवाराचे नाव होते नारायण सदोबा काजरोळकर.
ते गांधीवादी विचाराचे होते. 2 जानेवारी रोजी पार पडलेल्या या निवडणुकीचा निकाल 5 जानेवारी 1952 रोजी लागला, ज्यामध्ये बाबासाहेबांचा पराभव झाला आणि नारायण सदोबा काजरोळकर या गांधीवादी विचाराच्या उमेदवाराचा 15,000हून अधिक मताने विजय झाला. विजयी झाल्यानंतर काजरोळकर जेव्हा पराभूत उमेदवार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जवळ आशीर्वाद घेण्यासाठी गेले, तेव्हा बाबासाहेबांनी आशीर्वाद देताना काजरोळकरांना म्हटले की, कुठलीही मदत लागल्यास माझ्या घराची दारे तुमच्यासाठी उघडी असतील. 6 जानेवारी 1929 रोजी महार वतन बिलाच्या पाठिंब्यासाठी वतनदार महार लोकांची मुक्काम गोवले येथे सभा झाली. 6 जानेवारी 1939 रोजी महाडमध्ये शेतकऱ्यांच्या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केले. 7 जानेवारी 1924 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दुसऱ्या गोलमेज परिषदेमधील चर्चेत सहभागी झाले. 8 जानेवारी 1934 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनहून मुंबईला परतले. 9 जानेवारी 1929 रोजी मौजे अर्नाळा, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती येथे विहिरीवर पाणी भरण्याचा कार्यक्रम झाला. 9 जानेवारी 1940 रोजी मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पेरियार EV रामासामीसाठी विशेष डिनरची व्यवस्था केली. 10 जानेवारी 1938 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्यांच्या मोर्चामध्ये भाषण केले. 10 जानेवारी 1946 रोजी दिल्ली येथे ब्रिटिश लोकसभेच्या शिष्टमंडळाशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्य लोकांच्या समस्यांविषयी सविस्तर चर्चा केली. 11 जानेवारी 1936 रोजी डिप्रेस्ड क्लास मिशन ऑफ इंडियाच्या परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी भाषण केले. 11 जानेवारी 1950 रोजी परळ, मुंबई येथे शेड्यूल कास्ट फेडरेशनची मोठी सभा संपन्न झाली. या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी भाषण केले. 12 जानेवारी 1936 रोजी अस्पृश्य युवक परिषद पुण्यामध्ये संपन्न झाली. 12 जानेवारी 1936 रोजी शीख धर्माच्या भजन कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहभागी झाले.
12 जानेवारी 1953 रोजी उस्मानिया विद्यापीठाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डिलिट ही मानद पदवी प्रदान करण्यात आली. 12 जानेवारी 1939 रोजी जय भीम या अभिवादनाचे जनक म्हणजे बाबू हरदास एल.एन. यांचा वयाच्या 35व्या वर्षी क्षयरोगाने मृत्यू झाला. 13 जानेवारी 1936 रोजी धर्मांतराच्या विषयावर निर्णय घेण्यासाठी पुण्यामध्ये परिषद संपन्न झाली. 14 जानेवारी 1946 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानपत्र देऊन सोलापूर नगरपालिकेने त्यांचा गौरव केला. त्याप्रसंगी आपल्या भाषणात बाबासाहेबांनी सांगितले की, मी माझ्या कार्याची मुहूर्तमेढ ही सोलापुरातूनच रोवली. 14 जानेवारी 1951 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वरळीमधील बुद्ध विहारात भाषण केले. 14 जानेवारी 1994 रोजी औरंगाबाद येथील मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार करण्यात आला. मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असे नाव देण्यात आले. 15 जानेवारी 1913 रोजी बडोदा संस्थानातील अकाउंटंट जनरलच्या कार्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नोकरीवर रुजू झाले. 15 जानेवारी 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना थैली अर्पण करण्यात आली. 16 जानेवारी 1936 रोजी वाशिममध्ये मातंग परिषद संपन्न झाली. 17 जानेवारी 1934 रोजी अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार येथे अस्पृश्य परिषदेचे अधिवेशन संपन्न झाले. 18 जानेवारी 1938 रोजी असेंब्लीमध्ये लोकल बोर्ड दुरुस्तीच्या बिलावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी भाषण केले. 18 जानेवारी 1943 रोजी पुणे येथील गोखले इन्स्टिट्यूट ऑफ इकॉनॉमिक्स येथे न्यायमूर्ती रानडे यांच्या 101व्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक महत्त्वपूर्ण प्रभावी सार्वजनिक भाषण केले. नंतर हेच भाषण रानडे, गांधी आणि जिना या नावाने पुस्तक रूपाने प्रकाशित केले गेले.
19 जानेवारी 1931 रोजी पहिल्या गोलमेज परिषदेची आठवी व समारोपीय बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या भावी राज्यघटनेत दलित व वंचितांच्या हक्कांच्या संरक्षणासाठी विशेष व ठोस व्यवस्था करण्याचे आवाहन केले. 19 जानेवारी 1950 रोजी मुंबई येथे हिंदू कोड बिलाला पाठिंबा देण्यासाठी अस्पृश्यांची सभा संपन्न झाली. 20 जानेवारी 1920 रोजी राजर्षी शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली माणगाव येथे जातीभेदावर तोडगा या विषयावर सभा झाली. या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी भाषण केले. 20 जानेवारी 1929 रोजी रत्नागिरी जिल्हा अस्पृश्य परिषदेच्या दुसऱ्या अधिवेशनाचे नियोजन करण्यासाठी मुंबई येथे भाऊच्या धक्क्यावर जाहीर सभा झाली. 20 जानेवारी 1938 रोजी मुंबई विधानसभेमध्ये Doctor Babasaheb Ambedkar On Probation of Offenders या बिलावर बोलले. 21 जानेवारी 1931 रोजी पहिली golmej parishad समाप्त झाली. या दिवशी लंडन सोडण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचे सचिव शिवचरकर यांना लिहिलेल्या पत्रात मत व्यक्त केले की त्यांना विश्वास होता की त्यांनी भारतातील स्वराज्य संस्थांचा पाया घातला आणि तरीही शंका व्यक्त केली की हा पाया इतका मजबूत वाटत नाही, परंतु दलित वर्गाच्या हक्कांच्या बाबतीत त्यांना कमालीचे यश मिळाले. त्या दृष्टिकोनातून ही golmej parishad यशस्वी झाली. 21 जानेवारी 1940 रोजी आशा प्रमोद या साप्ताहिकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुलाखत प्रसिद्ध झाली. 22 जानेवारी 1939 रोजी बाबू हरदास एल यांच्या स्मृतिदिनाचा कार्यक्रम कृष्णा नदीकाठी संपन्न झाला. मित्रांनो, भारतामधील घटनात्मक सुधारणांवर चर्चा करण्यासाठी भारतीय राजकीय नेते व ब्रिटिश सरकार यांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या शांततामय परिषदांची मालिका म्हणजे 1930 ते 1932च्या दरम्यान झालेल्या तीन गोलमेज परिषदा. गांधी आणि पंडित मालवीय हे तीनपैकी पहिल्या व तिसऱ्या गोलमेज परिषदेला उपस्थित नव्हते. तसेच मोहम्मद अली जिना हे दुसऱ्या गोलमेज परिषदेला उपस्थित नव्हते.
आपल्या दलित बांधवांच्या उत्थानासाठी प्रयत्नशील असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तिन्ही गोलमेज परिषदांना लंडनमध्ये उपस्थित राहिले. 23 जानेवारी 1933 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनहून मुंबईला परतले. लँडिंग केल्यावर समता सैनिक दलाने त्यांचे जोरदार स्वागत केले. 24 जानेवारी 1939 रोजी सोलापूर येथे स्वतंत्र मजूर पक्षाची सभा संपन्न झाली. 24 जानेवारी 1938 रोजी मुंबई विधानसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्मॉल होल्डर्स बिल म्हणजेच लघुधारकांच्या विधेयकावर भाषण केले. 24 जानेवारी 1942 रोजी नागपूरमध्ये आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी गांधीजींना काळे झेंडे दाखवून निषेध दर्शवला. 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेची बैठक संपन्न झाली. या बैठकीत 244 सदस्यांनी भारतीय राज्यघटनेवर स्वाक्षऱ्या केल्या. 25 जानेवारी 1938 रोजी अहमदनगरमध्ये शेतकरी व कामगार यांच्या परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी भाषण केले. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्षे 11 महिने आणि 18 दिवस रात्रंदिवस अभ्यास व मेहनत करून संविधानाचा अंतिम मसुदा तयार केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखालील मसुदा समितीने तयार केलेला संविधानाचा मसुदा 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने स्वीकारला आणि संविधान सभेने स्वीकृत केलेले संविधान 26 जानेवारी 1950 या दिवसापासून अंमलात आणले गेले. म्हणजेच स्वतंत्र भारताचा राज्यकारभार 26 जानेवारी 1950 पासून बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानानुसार सुरू झाला. 27 जानेवारी 1919 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साऊथ ब्युरो कमिशन पुढे साक्ष दिली आणि या घटनेपासूनच बाबासाहेबांच्या सामाजिक आणि राजकीय जीवनाला सुरुवात झाली. 28 जानेवारी 1912 रोजी भीमराव आंबेडकर विद्यार्थी असताना त्यांनी छत्रपती शाहू महाराजांना पत्र पाठविले. 29 जानेवारी 1932 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दुसऱ्या गोलमेज परिषदेत आगमन झाले आणि त्यांना एकूण 114 संस्थांतर्फे मानपत्र देण्यात आले.
29 जानेवारी 1939 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Gokhale Politics and Economics Institute, Pune येथे फेडरेशन व्हर्सेस फ्रीडम या विषयावर प्रभावी व अभ्यासपूर्ण भाषण केले. नंतर हेच भाषण फेडरेशन व्हर्सेस फ्रीडम या नावाने पुस्तक रूपाने प्रकाशित झाले. 30 जानेवारी 1944 रोजी कानपूर येथे एन शिवराज यांच्या अध्यक्षतेखाली शेड्यूल कास्ट फेडरेशनचे अधिवेशन संपन्न झाले. 31 जानेवारी 1920 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूकनायक नावाच्या पाक्षिकाचा पहिला अंक प्रकाशित झाला. 31 जानेवारी 1944 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली कानपूर येथे भारतीय अनुसूचित जाती फेडरेशनची परिषद संपन्न झाली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.